नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. संकल्पना परिवर्तनाची, सन्मान गुणवंताचा. प्रजासत्ताक दिनी नवनियुक्त तलाठ्यांचा सन्मान. सध्याच्या कुटील राजकारणात विकास कामाकडे दुर्लक्ष करीत समाजात अधिकाधिक वैमनस्य वाढीस लागले असल्याचे चित्र दिसत आहे. जनतेने ज्या जबाबदाऱ्या सोपविल्या त्या पार पाडण्यात फारशी रुची न दाखविता केवळ स्वहिताचे रक्षण करण्यातच मशगूल असणारी नेते मंडळी गल्ली बोळात निर्माण झाली आहेत. असे जरी असले तरी समाजात राजकारणात राहून अधिक समाजकारण करणारे काही मोजकी लोक आजही आपल्याला बघायला मिळतात. आपल्या क्षेत्रातील लहान सहान बारीक सारीक गोष्टीकडे बारकाईने लक्ष पुरवून ज्या सामाजिक हिताच्या घटना आहेत त्याला पुढे जाऊन त्या प्रेरणादायी कशा ठरतील यावर सतत प्रयत्नरत असलेले मोहरणा पंचायत समितीचे सदस्य मंगेश राऊत यांनी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आपल्या मोहरणा पंचायत समिती क्षेत्रातील दोघांची तलाठीपदी नियुक्ती झाल्याने या गुणवंतांचा सन्मान करून नव्या सुशिक्षित तरुणांपुढे एक नवा प्रेरणादायी पायंडा पाडला आहे. म्हणतात ना की इच्छा प्रबळ असली की आकाशही ठेंगणे वाटते. घरात 18 विश्व दारिद्र्य असतानाही केवळ उंच शिखरावर पोहोचण्याची जिद्द बाळगणाऱ्या स्वप्नील आणि जयघोषने तलाठी पदापर्यंत मजल मारली आहे. मोहरणा येथील मूळ निवासी असलेले स्वप्नील मदन भानारकर यांनी टेंभरी येथील आपल्या मामाकडे राहून अत्यंत परिश्रमाने आपले शिक्षण पूर्ण केले. वडील गावात चिवडा व पिंगर विकून आपला उदरनिर्वाह करतात. मात्र केवळ गरिबी आहे म्हणून शिक्षण अशक्य आहे असे न समजता चिकाटीने अभ्यास करीत अखेर तलाठी पदापर्यंत मजल मारली. स्वप्नील भानारकर यांची गोंदिया जिल्ह्यात निवड झाली, तर नांदेड येथील जयघोष प्रल्हाद मोहरकर यांची भंडारा जिल्ह्यात तलाठी पदासाठी निवड झाली. जयघोष हा शेतकरी कुटुंबातील असून मागील वर्षीच त्याची नांदेड येथील पोलीस पाटीलपदी निवड झाली. मात्र शिक्षणाची आवड असलेल्या जयघोषने आपले शिक्षण सुरूच ठेवले, त्याची फलश्रुती मिळाली आणि जयघोष आता तलाठी झाला. विशेष म्हणजे या दोघांनीही लाखांदूर येथील नगरपंचायतद्वारे निर्मित वाचनालयात निशुल्क अभ्यास केला आणि आपली स्वप्नपूर्ती केली. खरं तर हे समाजातील इतर मुलां-मुलींसाठी प्रेरणादायी असल्याने पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत आणि सहकाऱ्यांनी प्रजासत्ताक दिन या दोन्ही गुणवंतांच्या घरी जाऊन त्यांच्या शाल, श्रीफळ आणि शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन सन्मान केला. यावेळी मोहरण्यातील सरपंच निलेश बोरकर, उपसरपंच नरेश राऊत, नांदेड येथील सरपंच अरुण बावनकर, गटसचिव स्वप्नील ठेंगरी, प्रभाकर चौधरी, ग्रामसेवक SS Tikle, Milind Ramteke, Archana Ramteke, Archana Meshram, Archana Raut, Moreshwar Raut, Sanjay Raut, Gurudev Satavane, Shriram Bhanarkar, Jaipal Kutarmare, Prashik Thengri, Yadav Pilare, Mahendra Borkar, Amar Mate, Pralhad Mohorkar, Maruti Valtare, Naresh Mohorkar, Meshram sir, Ashok Mende यासह मान्यवर उपस्थित होते. या दोन गुणवंतांच्या सन्मानाने क्षेत्राच्या विकासासाठी परिवर्तनाची धडपड करणाऱ्या लोकप्रतिनिधी तळमळ यात दिसून येत आहे.
जो तलाठी भरतीचा निकाल लागला त्यामध्ये नांदेड येथील जयगोजी मोहरकर आणि मोहर्णा येथील स्वप्नीलजी मदन भानारकर या दोन विद्यार्थ्यांचा आमच्या पंचायत समिती मतदारसंघातून या दोन विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी सिलेक्शन झाला. आज त्यांच्या घरी जाऊन प्रत्यक्ष त्यांची भेट घेऊन आज आम्ही त्यांचा या ठिकाणी सत्कार केला. या सत्कारामागचा आमचा एकच उद्देश आहे की समाजातील मुलांनी या विद्यार्थ्यांचा आदर्श घेऊन आपल्याही जीवनात चांगली वाटचाल करावं आणि महत्त्वाच्या अधिकारपदाच्या जागा काबीज करावा, हाच उद्देश घेऊन आम्ही आज त्यांचा सत्कार समारंभ त्यांच्या कुटुंबासोबत साजरा केला.
माझे नाव स्वप्नील मदन भानारकर आहे. मी मोहर्णा या गावातील रहिवासी आहे. नुकतीच माझी तलाठी या पदावर गोंदिया जिल्ह्यामध्ये निवड झाली आहे आणि हे माझ्यासोबत माझे आईबाबा इथे उभे आहेत. मी माझे बालपणापासूनचे ते ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण मी माझ्या मामांकडे टेंबरी या गावामध्ये राहून पूर्ण केलेलं आहे. माझे आईबाबा शेतमजुरीचे काम करतात, परंतु मी लहानपणापासूनच मामाकडे असल्याने त्यांनी माझ्या इथपर्यंत पोहोचण्याचा सर्व खर्च त्यांनी केलेला आहे. नागपूर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी नागपूरमधून पास झाल्यानंतर मी 2021मध्ये कोरोनाचा कालखंड असल्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याचा निश्चय केला आणि लाखांदूर या ठिकाणी नगरपंचायतचे वाचनालय आहे आणि तिथं मी 2021पासून स्पर्धा परीक्षेच्या तयारीला सुरुवात केला. 2023ला तलाठी या पदासाठी जाहिरात आली आणि तिथं मी अर्ज केला आणि आज मला माझ्या मेहनतीचे फळ मिळाले आणि या सर्व मेहनतीमध्ये माझ्या मामांचा आणि आजी आजोबांचा तसेच माझ्या आईवडिलांचा खूप मोलाचा वाटा आहे.
नमस्कार, मी जयघोष मोहरकर, <clears throat> Nanded येथील रहिवासी आहे <clears throat> आणि नुकतीच माझी आता तलाठी पदभरतीमध्ये माझी नियुक्ती झाली आहे आणि या प्रित्यर्थ सत्कार समारंभ म्हणून छोटासा कार्यक्रम श्री माननीय मंगेशजी राऊत यांच्यातर्फे आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. <clears throat> तर स्पर्धा परीक्षाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना माझे एवढं सांगणे आहे की तुम्ही नियमित अभ्यास करा, खंड न पडू देता तुम्हाला यश निश्चित मिळेल.